नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एका विषयाची चर्चा सुरू आहे, तो म्हणजेच मराठा आरक्षणाचा मुद्दा. अख्ख्या मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं तर मराठा आंदोलकांची गर्दी पाहायला मिळते आणि मनोज जरांगे यांच्यासोबतच या सगळ्या आंदोलकांनी एकच निर्धार केलेला आहे की आरक्षण घेऊनच आता परतणार. मागणी एकच आहे की मराठा कुणबी आहे, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या आणि ओबीसी मधून आरक्षण द्या. आता हे खरंच शक्य आहे का? याआधी सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्टाने नेमके काय निकाल दिलेले आहेत आणि ते निकाल जर आपण बघितले तर यामुळे टेन्शन वाढू शकतं का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. लोकमतने या संदर्भात बातमी दिलेली आहे, ती नेमकी काय आहे आणि कोणते कोणते निकाल या संदर्भात याआधी कोर्टाने दिलेले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आता रविवारचा दिवस म्हणजेच काल जर आपण बघितलं तर या संदर्भामध्ये जी उपसमिती आहे, यावर तोडगा काढण्यासाठी जी उपसमिती आहे जिचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आहेत, मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती. ही उपसमिती रविवारी जर आपण बघितलं तर दीर्घकाळ या उपसमितीने चर्चा केली. ही चर्चा कुणासोबत केली तर न्यायमूर्ती शिंदे समिती जी जरांगेंना भेटायला गेली होती शनिवारी, पण या शिंदे समितीची जरांगेंसोबतची चर्चा निष्फळ ठरली होती, कारण जरांगेंची मागणी ठाम आहे, सरसकट कुणबी प्रमाणपत्र. आता रविवारी या शिंदे समितीसोबत उपसमितीच्या ज्येष्ठ मंत्र्यांची जी चर्चा झाली यामध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे आणि या मुद्द्यांमध्येच एक महत्त्वाचा विषय होता, आधी या सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता येऊ शकतं का किंवा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येऊ शकतं का, यावर आधी कोर्टाने नेमके काय निकाल दिलेले आहेत त्या निकालांसंदर्भात सुद्धा चर्चा झाली. आता नेमके हे निकाल कोणते आहेत आणि या आधी हायकोर्टाने किंवा सुप्रीम कोर्टाने नेमकं काय सांगितलेलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. कोणते नेमके हे विषय आहेत आपण जर बघितलं तर एक महत्वाचा यामध्ये जो निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेला होता तो कोणता आहे ते आपण आधी पाहूयात. आता हे प्रकरण होतं बाळासाहेब रंगनाथ चव्हाण प्रकरण, दोन हजार एक च आपण जर बघितलं तर हे प्रकरण आहे. नेमकं काय प्रकरण आहे या प्रकरणामध्ये हायकोर्ट सुरुवातीला आणि नंतर सुप्रीम कोर्टाने नेमका काय निकाल दिलेला होता ते आपण पाहणार आहोत. बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांना जात पडताळणी समितीने दोन हजार एक मध्ये कुणबी प्रमाणपत्र दिलं होतं. आता यावर जगन्नाथ होले या व्यक्तीने तक्रार दाखल केली. आता दाद या व्यक्तीला काही मिळाली नाही, त्यामुळे या व्यक्तीने मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार तीन ला मुंबई हायकोर्टाने एक निकाल दिला. आता हायकोर्टाने यावेळी नेमकं काय म्हटलं ते आपण पाहणार आहोत. हायकोर्टाने यावेळी नेमका काय निकाल दिला तर या आदेशातील परिच्छेद सतरा मध्ये असं म्हटलेलं आहे की या प्रकरणामध्ये सदर प्रमाणपत्र जर मान्य केलं, कुणबी प्रमाणपत्र जर मान्य केलं तर महाराष्ट्रात संपूर्ण मराठा समाज हा कुणबी म्हणून स्वीकारावा लागेल आणि असं झालं तर तो सामाजिक मूर्खपणा ठरेल. हे वाक्य फार महत्वाचं आहे. हायकोर्टाने असं सांगितलेलं आहे की मराठा समाजाला जर कुणबी प्रमाणपत्र दिलं तर या जर आपण या निकाला संदर्भात बोलतोय जर कुणबी प्रमाणपत्र दिलं तर संपूर्ण मराठा समाज हा कुणबी म्हणून स्वीकारावा लागेल आणि तसं झालं तर तो सामाजिक मूर्खपणा ठरेल असा निकाल हायकोर्टाने दिलेला होता. आता या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेण्यात आलेली होती. इकडे जर तुम्ही बघितलं तर हायकोर्टाच्या या निकालाविरोधात बाळासाहेब चव्हाण सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा यावेळी काय निकाल दिला तर सुप्रीम कोर्टाने पंधरा एप्रिल दोन हजार पाच मध्ये निकाल देताना असं म्हटलं, मुंबई हायकोर्टाचा हा निर्णय योग्य आहे आणि यामध्ये हस्तक्षेप करण्याची आम्हाला गरज वाटत नाही असा निकाल यावेळी सुप्रीम कोर्टाने दिला. आता हे होतं पहिलं प्रकरण. दुसरं प्रकरण नेमकं काय ते सुद्धा आपण पाहूयात. आता आणखी एका प्रकरणाची चर्चा होतीये, ते प्रकरण म्हणजेच सुहास दशरथे विरुद्ध महाराष्ट्र सरकार. सहा ऑक्टोबर दोन हजार दोन मध्ये न्यायमूर्ती मार्ला पल्ले आणि न्यायमूर्ती एन व्ही या दाभोळकर यांनी यावर निकाल दिलेला होता. आता या निकालाच्या परिच्छेद सेहेचाळीस मध्ये न्यायमूर्तींनी काय म्हटलं तर या प्रकरणामध्ये जात पडताळणी समितीकडे जी भूमिका मांडण्यात आली ती स्वीकारली तर मराठा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागेल आणि असं जर केलं तर महाराष्ट्रातील वास्तविक सामाजिक व्यवस्थेच्या ते विरोधात असेल असा निकाल यावेळी देण्यात आलेला होता. आता दोन हजार अठरा मध्ये विधिमंडळामध्ये कायदा मंजूर करण्यात आलेला होता ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. आता यावेळी जर आपण बघितलं तर मराठा समाजाला स्वतंत्र संवर्ग करून आरक्षण देण्यात आलेलं होतं. यावेळी नेमकं काय घडलेलं होतं ते पहा. पाच सदस्यीय घटनापीठाने विविध मुद्द्यांवर हे आरक्षण रद्द बातल ठरवलेलं होतं. आता हे आरक्षण रद्द करताना त्यांनी काय म्हटलेलं होतं घटनापीठाने ते सुद्धा पहा. मराठा समाजाला दिलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टाने घालून दिलेल्या पन्नास टक्क्यांच्या मर्यादेचा भंग करणारं आहे असं यावेळी घटनापीठाने म्हटलं. त्याचबरोबर मराठा समाज हा शैक्षणिक व सामाजिक दृष्ट्या मागास नाही असं सुद्धा यावेळी घटनापीठाने म्हटलेलं होतं. मराठा व कुणबी एकच नाही, त्यामध्ये फरक आहे असं मत सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाने काही प्रकरणांमध्ये दिलेलं आहे. जरांगेंची जी मागणी आहे मराठा व कुणबी एकच आहे, मराठा समाजाला कुणबी म्हणा आणि सरसकट जे आहे ते आम्हाला ओबीसी मधून आरक्षण आहे, आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या, या मागणीचा जर आपण विचार केला तर ही काही जर आपण तुम्ही हे निकाल बघितले जे मी तुम्हाला सांगितले या निकालांचा जर आपण विचार केला, सुप्रीम कोर्टाने सुद्धा दिलेल्या निकालाचा जर आपण विचार केला तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की मराठा व कुणबी एकच होऊ शकत नाही. त्यावेळेस हे निकाल आहेत, पण आत्ताच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर जे आंदोलक जरांगेंच्या या जर आपण बघितलं तर आझाद मैदानावर आलेले आहेत, अनेक खेडोपाड्यांमधून आलेले आहेत, लांब लांबून आलेले आहेत, यांचं असं म्हणणं आहे की आम्ही शेती करत आहोत, आम्ही गरजवंत मराठे आहोत आणि आम्हाला सुद्धा आरक्षण हवंय आणि ते आरक्षण आम्हाला कुणबी म्हणून हवंय, आम्हाला ओबीसी मधून हवंय.
पण यावेळी जर आपण बघितलं तर एकीकडे ओबीसी समाज सुद्धा म्हणतोय की आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. एकूणच उपसमिती काय निर्णय घेते हे आपल्याला पाहणं महत्वाचं असणार आहे. तोडगा या सगळ्या प्रकरणावर निघतो का हे आपल्याला पाहणं महत्वाचं असणार आहे. पण सुप्रीम कोर्टाने जे काही निकाल दिलेले होते ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला सुप्रीम कोर्ट व हायकोर्टाच्या निकालांवर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.